गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी आज बनवले एकवीस उकडीचे मोदक. अगदी झटपट हे मी मोदक तयार केलेले आहेत, कारण की मला नैवेद्य द्यायचा होता आणि वेळ झाला होता, साडेबारा वाजले होते, त्यामुळे अगदी घाई गडबडीत मी हे मोदक तयार केले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रीती समेल रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम आपण उकड काढून घेणार आहोत. त्याकरता कढईमध्ये पाऊण कप पाणी घेतलेलं आहे आणि पाऊण कप आपण दूध घेणार आहोत, म्हणजे दीड कप हे सर्व मिश्रण झालं. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि एक चमचा साजूक तूप घालायचं. आता ह्याला चांगली उकळी आणून घ्यायची. चांगली उकळी याला मी काढून घेतलेली आहे. आता हे सर्व एकत्र करून घेऊ. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे मोदकाची पिठी. तर इथे मी दीड कप मोदकाची पिठी घेतलेली आहे. आता ह्याला चांगलं ढवळवून घ्यायचं, सगळं एकत्र करायचं आणि थोडंसं शिजवून घ्यायचं. गॅसची आच मी मंद ठेवलेली आहे. आता हे सगळं मी एकत्र करून घेतलेलं आहे. ह्यावर झाकण ठेवून ह्याला एक वाफ काढू द्यायची आहे. गॅस बंद करायचा. ह्याला असंच ठेवून आपण सारण तयार करून घेऊया. तर इथे मी कढई घेतलेली आहे. यामध्ये एक ते दीड चमचा असं तूप घालायचं. यानंतर यामध्ये मी खसखस घेतलेली आहे दोन चमचे. खसखस चांगली फुलू द्यायची आहे. थोडीशी फुलली की मग त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर इथे मी दोन चमचे काजू बदामाचे काप घेतलेले आहेत, दोन चमचे मोठे घेतलेले आहेत. यानंतर नारळाचं चव घेतलेला आहे, तर तो सव्वा कप आहे. एक मोठा नारळ मी इथे खोवून घेतलेला आहे. आता नारळ काही सेकंद आपण ह्याला परतून घ्यायचं. थोडंसं परतून झालं की ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. मात्र गूळ थोडासा बारीक करून घ्यायचा. तर इथे पाऊण कप गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करून घेऊ शकता. मात्र हे लाडू जे आहेत ते मस्त असे रसरशीत असायला हवेत, त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. आता ह्याच्यात वेलची पावडर घातलेली आहे मी अर्धा चमचा आणि थोडंसं जायफळ किसून घालते. आता हे सारण जे आहे ते चांगलं एकदा ढवळवून घेऊ, म्हणजे मग आपलं हे सारण तयार होईल. थोडंसं कोरडं करून घेऊया. तर इथे बघा सारण मी तयार करून घेतलेलं आहे. आता याला बाजूला ठेवू आणि आपण ही जी उकड आहे ती एका परातीमध्ये काढून किंवा ताटामध्ये काढून ह्याला चांगलं मळून घेणार आहोत. आता उकड जी आहे ती चांगली थंड झालेली आहे, त्यामुळे असे हाताने व्यवस्थित ह्याला मळून घ्यायचं आहे. मधून मधून थंड पाणी आणि तूप लावून मी हे पीठ चांगलं मळून घेणार आहे. एकदम मऊसूद हे पीठ तयार करायचं. पीठ तयार करणं खूप गरजेचं आहे चांगलं. आता इथे बघा मी चांगलं हे मळून मळून एकदम मऊसूद तयार करून घेतलेलं आहे. असं मऊसूद पीठ तयार केलं तरच आपले मोदक चांगले होतील. तर इथे आता आपला पीठ तयार झालेला आहे. चला आता मोदक वळवायला घेऊया आपण. तर थोडंसं पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि बाकीचं पीठ मी झाकून ठेवलेलं आहे. आता ह्याच्यातला एक गोळा काढून घेतला आणि त्याला चांगलं मळून घ्यायचं आणि हाताला पाणी लावून इथे मी ह्याची एक वाटी तयार करून घेणार आहे. एकदम पातळ अशी ही वाटी तयार करायची, दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने ह्याची वाटी तयार करायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा किती मस्त अशी वाटी तयार होते. इथे ही वाटी तयार झाली की ह्यामध्ये भरायचं आहे सारण. तर साधारण एक मोठा चमचा जो मी घेतलेला आहे तेवढं सारण घ्यायचं आणि आता ह्याला कळ्या पाडायच्या आहेत. तर अशा पद्धतीने जेवढ्या जवळ आपल्याला कळ्या तयार करता येतील तेवढ्या जवळ आपल्याला ह्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा ह्या कळ्या करून घेऊ शकता. काही जण अगोदर कळ्या करून घेतात आणि नंतर सारण भरतात. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. तर इथे बघा मी पाण्याचा हात लावत लावत ह्या कळ्या तयार करून घेते. आता ह्या कळ्या तयार करून घेतल्यानंतर ह्याला एक समान करून घ्यायचं एका साईडने आणि हाताच्या मदतीने ह्या सर्व पाकळ्या एकत्र आणायच्या आहेत आणि अशा पद्धतीने हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी पहिला मोदक तयार केलेला आहे. या सीझनचा पहिलाच मोदक मी तयार केलेला आहे, त्यामुळे अजून व्यवस्थित मला प्रॅक्टिस झालेली नाहीये. तर इथे बघा हा मोदक मी तयार करून घेतलेला आहे. असाच एक दुसरा मोदक आपण तयार करून घेऊया. आता मोदक फाटू नये त्याच्यामुळे पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि मग ठेवून द्यायचा. तर इथे मी केळीच्या पानावर हा मोदक ठेवलेला आहे. असाच मी एक दुसरा मोदक तयार करून घेते. तर झालं असं की स्वयंपाक करता करता मला वाजलेले साडे अकरा आणि साडे अकरा वाजता मी ही मोदक तयार करायला घेतली. साडेबारा वाजता मला नैवेद्य ठेवायचा होता आणि काहीसा स्वयंपाक अजून बाकी होता, त्यामुळे मला खूप घाई झाली होती आणि घाईघाईत मी मोठे मोठे असे मोदक तयार करून घेतले. आता एक चूक माझ्यातनं झाली, ती मी तुम्हाला पुढे सांगते कशी चूक झाली आहे ती. आणि बाप्पाचं नाव घेत घेत मी हे मोदक तयार केले आणि माझा व्हिडिओ पण मी चालूच ठेवला होता, त्यामुळे व्हिडिओसुद्धा फेल जाऊ शकत होता, पण मात्र बाप्पाच्या कृपेमुळे हा व्हिडिओ चांगला झाला आणि म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर अशा पद्धतीने आपण मोदकाला कळ्या पाडून घेऊया. यानंतर हा मोदक आपण वळवून घ्यायचा आहे. बघा एक साईडने सर्व हे करून चांगला मोदक वळवून घ्यायचा आहे. आता दुसरा मोदक त्यापेक्षाही थोडासा चांगला झालेला आहे आणि पुढचे मोदक त्यापेक्षाही चांगले होतील अशी अपेक्षा करते. तर बघा मोदकाला मी चांगल्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि मस्त असा मोदक तयार केलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक आता तयार करून घेणार आहे.
तर इथे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मला भर-, व्यवस्थित अशी प्रॅक्टिस झाली आणि मोदक छान वळले गेले. आता ह्याला वरून एक एक केशरची काडी लावलेली आहे मी, म्हणजे मोदक दिसायला छान दिसतो. तर आता ह्याला आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर वाफवताना मात्र मी एक गडबड केली, कारण माझ्याकडे वेळ नव्हता. तर मी जवळजवळ हे सर्व मोदक ठेवले आणि हे वाफवण्यासाठी ठेवून दिले. चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये मी केळीचं पान ठेवलेलं आहे, जेणेकरून मोदक खाली चिकटू नयेत. आता अशा पद्धतीने एकवीस मोदक मी एकाच वेळेला ठेवले आणि मोदक जे आहेत ते फुलल्यानंतर एकमेकांना चिकटले होते. तर आता इथे मी पाणी ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये मी लिंबूची फोड घातलेली आहे, जेणेकरून कड आपली ही जी कढई आहे ती खराब होऊ नये. आणि हे मोदक जे आहेत ते मी वाफवण्यासाठी ठेवून दिले. एक दहा मिनटं मी ह्यांना वाफवून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता मोदक जे आहेत ते चांगले फुलले आहेत आणि एकमेकांना गच्च झालेले आहेत. मात्र मी देवाच्या खूप धावा केल्या आणि म्हटलं आता ह्याच्यातला एक जरी मोदक फुटला, कारण मोजून एकवीस केले होते, तर माझा व्हिडिओ पण फेल जाईल आणि मी देवबाप्पाला काय दाखवू. तर अशा पद्धतीने हे मोदक जे आहेत ते मी बाहेर काढून घेतले. त्यावर वरून तूप घातलं, थोडंसं थंड होऊ दिलं आणि एक एक मोदक मी सुटा करून घेतला. मात्र एकही मोदक फुटला नाही. त्यामुळे घाई गडबड केली. दोन वेळा हे मोदक आपण उकडून घ्यायला हवे होते, पण वेळ नसल्यामुळे मी हे असे मोदक जे आहेत ते तयार करून घेतले. बाप्पाला नैवेद्य दाखवला. सणासुदीला तुमची पण अशीच घाई होते का? नक्की कमेंट करून सांगा. माझी तर खूप तारांबळ उडली होती. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.